श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी आहे तुमची लाडकी प्रतीक्षा. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Pratiksha's corner या यूट्यूब चॅनलमध्ये. पप्पाला आता शॉपवर जायचं आहे, तर मम्मी सगळ्यांसाठी पटकन नाश्ता बनवते. तर चला मम्मीकडे. तर इथं मम्मीने नाश्त्यासाठी कांदा, कोथिंबीर आणि मिरची चिरून घेतली आणि आमची छोटीच गॅलरी आहे, तिकडं आम्ही कढीपत्ता लावला आहे, तर मम्मीने तिथून कढीपत्ता घेतला आहे. तर चला बघू काय बनवते तू नाश्त्याला.
पोहे बनवते. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
आता मम्मी पोहे बनवते आणि ॲक्च्युली मला सुट्ट्या लागलेल्या आहेत, तर टीचरने खूप होमवर्क दिलेला आहे समर वॅकेशनचा. तर चला पोहे बनवतात पण तेवढं कंप्लीट करून घेऊ. मी अशी डिझाईन केलेली आहे. मला चांगली डिझाईन करता येत नाही ॲक्च्युली, पण जसं मला येते तसे केलेले आहे, जरा डेकोरेटिव्ह दाखवण्यासाठी. तर चला हे जागा फिल करून टाकू. मला जायचं आहे शॉपला आणि दादाला जायचं आहे कॉलेजला, तर त्यांना आपण नाश्ता देऊ. त्याच तर मम्मी टिफिन बनवते दादासाठी. हे तर तुझा नाश्ता.
Thank you.
तर पप्पाचा नाश्ता झालेला आहे आणि आता पप्पा शॉपकडे चाललेत. पप्पा काय टिफिन घेऊन जात नाही, कारण आमचा शॉप जवळच आहे, तर मग ते लंचच्या टायमाला येतात. तर चला. बाय. श्री स्वामी समर्थ. मम्मा तू काय करते?
काय नाही, भाजी बनवते.
दादाच्या टिफिनसाठी का?
हां.
याच्यात डाळ भात लावलाय कुकरमध्ये.
हो.
हां, आणि कुठली भाजी आहे त्यात?
फ्लावरची.
मला नाही आवडत फ्लावर.
सगळ्या भाज्या खायच्या मला. तुझ्या आवडीची पण करेल उद्या किंवा रात्री.
बरं ठीक आहे.
पोळ्या करून घेते मी आता.
तर इथं मम्मी पोळ्या लाटते. तर आता चला आता कॉलेजला, त्यासाठी मी टिफिन ठेवते.
Bye bye.
Bye.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. Mobile घेतला का?
हो.
आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. मी जेवणाचं काही शूट घेतलं नाही आहे. मम्मीने सगळ्यांसाठी थंड थंड मसाला ताक बनवलेला आहे. चला या प्यायला. आताच मी एक डान्स शूट करून आलेली आहे आणि खूप रिक्वेस्ट आली होती मला त्याच्यावर, त्या गाण्यावर प्लीज कर असं म्हणून. तर तुम्ही गेस करा कुठलं सॉन्ग असेल. आज 6 वाजता तो नक्की अपलोड होईल. तर बघा, ही आहे माझी फ्रेंड स्वरा. ही बोलवत होती मला एक बॅडमिंटन खेळायला, तर चला.
मी, मम्मी, पप्पा आता शॉपिंगला चालले आहेत. तर आम्ही आलेलो आहे खाली, आता पप्पासाठी वेट करतोय. झुडिओमध्ये तर मला माझ्या आवडीचा काही ड्रेस भेटला नाही आणि पप्पाला ऑलरेडी उशीर झाल्यामुळे सगळे शॉप बंद झालते. आमची शॉपिंग तर नाही झालेली, पण मला पाणीपुरी खायची होती, तर मग आम्ही पाणीपुरी खायला आलेलो आहे. आणि पप्पा दादाला घ्यायला गेलेले आहेत, कारण पार्सल पाणीपुरी आणली तर थोडी मज्जा येते खायला. तर पप्पा दादाला घ्यायला गेले, तर चला.
हिल. आज सावकाश का ठसका लागेल. हा.
अख्खे माझ्या पाणीपुरीचं आता ते चाट झालेलं आहे. अचानक तिकडे दगडे आंटी आणि रितेश भैया आले.
हा. घ्या.
आमच्या नाव किती वेळ झाला जाऊ.
घ्या. काय खायचं सांगा, काय खायचं? डबल फालतू.
सगळ्यांची पाणीपुरी खाऊन झाली, आता आईस्क्रीम. सगळे आता आईस्क्रीम एन्जॉय करत होते, पण रितेश दादा तिकडं बसून ना IPL बघत होता. कुठल्या टीम पासून आहे?
हा.
टीम.
CSK.
म्हणले ना मी, म्हणलं सगळेजण होते, फक्त भाऊ म्हणलं तुम्ही एकटेच नव्हते, म्हणलं सगळेजण होते.
गावाकडून आलो.
भाऊ गावाकडून आले ना.
गावाकडून आलो.
भाऊ भाऊ गावावरून आला.
मी आहे साक्षीदार. साक्षीदार.
भाऊ नाही नाही.
नाही भाऊ, थकून भाऊ, गावावरून आले, मी थकणार आहे आता. आता मी खूप थकून आले.
थकले तरी जेवण तर येईन सगळे तरी स्वयंपाक करणार. मी आई ते बसून खाणार.
बघा.
काय रे?
आम्ही जेवणच येणार नाही.
काय?
म्हणलं ह्या दोघी बनवून मला खाऊ घालतात म्हणलं, पण करायची म्हणजे करायची मला.
आता तो गावी जाणार आहे, तो आयतं मायतं खाऊन यायचे. आम्ही कुठे जायचंय? हा, मग आम्हाला आयतं पाहिजे, बरोबर आहे ना भाऊ?
करू ना मग. मी तुम्हाला असं थांबा.
आज कोणी कोणी आयतं खातच नाही भाऊ का हो? पण हा म्हणतच नाही.
नाही नाही, काय करीन तुम्हाला आहे ना एका जागेवर बसवीन म्हणेन.
मी बस म्हणलं तरी बसणार नाही, बस सांगायचं.
नाही नाही, बिलकुल ह्यांना काम करायला लावायचं नाही आणि
मला खाऊ देणार नॉनव्हेज.
आम्ही बाहेर खाऊन
लावलं प्लेट लावणार, चल.
हा
आम्ही बाहेर खाऊन येणार.
बघ, माझ्यासोबत प्लेट बघ हा.
हा, मी खाऊ देणार नाही.
बघ,
बरं का, आम्ही बाहेर खाऊन येऊ.
हा.
मी नाही खाऊ देणार.
हा.
तुला माहितच नाही पडणार आम्ही जेव्हा झालं ना जेवण.
बाहेर बाहेर आम्ही कुठं जायला तो थोडी माहिती आहे आम्ही बाहेर.
मग
तुमच्या माग मागे येईल.
हा.
नाही नाही, स्कूलला जाणार नाही मग.
नाही, मी स्किप करेल, ठेवे नाही बाहेर बाहेर.
हा?
तुला देतो ना मी शेवभाजी पण वडा.
नको मला.
हाँ भाई.
त्या व्हिडिओ तसंच पाय.
नहीं नहीं, कुछ नहीं होता. अगर इसने हमको नॉनवेज खाने से रोका, मैं इसको पनीर खाने नहीं दूंगा, ठीक है? पर दूध पीने नहीं दूंगा, वो कुछ नहीं दूंगा इसको, ठीक है? आंटी, मानते हो आप?
Done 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 done. Ice cream भी नहीं चाहिए फिर तो.
mummy भी रेडी है. आई, अरे हाँ, आइसक्रीम भी नहीं मिलेगी, ठीक है?
<laughs> चलेगा.
रेडी. अब हम तो सामने खाएंगे.
नाही,
अगर हमको खाने से तूने रोका, तेरे को उसी टाइम से पनीर नहीं मिलेगा.
मैं खाऊंगी.
हम भी खाएंगे, तू भी नहीं.
नहीं
हम तो खा के रहेंगे.
अब तो सामने खाएंगे.
नहीं, सामने खाएंगे.
अभी देख देख, ऐसा नॉन वेज कम रखेंगे और एक प्लेट पनीर की सब्जी रखेंगे, ठीक है?
नहीं,
बळेने
शेती आली.
काल काल भैया अक्षताचा मार खात होता, आज आहे ना प्रतीक्षाचा मार खात आहे.
नहीं, ठीक है, देख, ऐसे नॉन वेज का रखेंगे और एक पनीर का.
लय ते अक्षताला लय पहिल्यापासून परेशान करतो हा.
तूने अगर नॉन वेज पे हाथ रखा तो हम पनीर पे हाथ रखेंगे, ठीक है? के लोग बहुत है ना.
अक्षय.
वाटल्यास मी कारलं खाईन त्या दिवशी, पण तुम्ही खायचं नाही
अक्षय, अक्षय कुठे आहे? अक्षय खातो.
नहीं, अक्षय हमारे अपने साथ है.
नॉन.
आ.
हा.
अक्षता, अक्षता कुठे आहे?
आ मम्मा मम्मा, ऐक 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 मम्मा ऐक, मी कारलं खायला तयार आहे, पण तुम्ही खायचं नाही नॉन.
काय काय काय?
मग पहिलं कारलाच खाऊ घाल तिला.
कारलं खायला तयार
हा?
<laughs>
तयार आहे मी,
अक्षता खाती का?
कारला खायला तयार.
मग काय नुसतं.
नहीं, मैं क्या बोल सकता, तूने पनीर खाना छोड़ दिया ना, हम नॉन वेज खाना छोड़ देंगे.
नहीं.
बस, बात खत्म. अभी देख, तू छोड़ सकती है.
फिर हम देख हम देख सब्जी भी बनाएंगे, हम सूखा भी बनाएंगे और मैं बिरयानी बना के दे देंगे, देखेंगे.
देख, अभी तेरे को फेवरेट पसंद है ना, तू हट रही है, हम क्यों हटे?
छान लागतं बिर्याणी हे कधी
पण चांगलं नसतं खायला ते.
मग मी सांगतो ना, पनीरचा पण कन्सेप्ट सांगतो ना.
अरे तसं नसतं. तुम्ही आहे ना, आपण आहे ना ते बॉईल.
काय करू?
बाय करो बाय.
वो जोर से भाई बोला इसने. देख, हमको जो अच्छे से खाना देगी ना, मैं बड़ा वाला पनीर लेके आऊंगा मैं.
चलो bye.
Bye bye bye.
Bye bye,
Bye bye.
Pratiksha, bye, good night.
good night.
Good night, good night, good night, good night.
प्रतीक्षाची
चल श्रुति, अपन मिलेंगे.
चला. चला.
चला, आता मी माझा व्लॉग इथंच एंड करते. ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Bye bye.